Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल. तर सुरुवात करूया आजच्या नवीन व्लॉगसोबत आणि आजचा नवीन vlog सुरू होतोय डेकोरेटिव्ह आयटम्सपासून. घर सजवणं म्हणजे फक्त भिंती रंगवणं असं नाहीच ना, तर आपल्या स्वप्नांना आणि भावनांना आकार देणं सुद्धा असतं, बरोबर ना? प्रत्येक रंग, प्रत्येक वस्तू आपल्या घरामध्ये ना आनंदाची एक नवीन लाट घेऊन येत असते. तर पंधरा ऑगस्टला मी मार्केटमधून हे जे वेल आहेत ते आणले होते आणि खूप दिवसापासून ते तसेच पडून होते. म्हटलं चला आज काहीतरी नवीन करूया. आपण आपल्या घरासाठी आणलेली एखादी वस्तू ही कमी किमतीची असो किंवा जास्त किमतीची असो, मॅटर करत नाही. मॅटर करतो तो म्हणजे तुमचा आनंद. आणि तुम्हाला माहिती असतं ना, ही जी वस्तू आहे मी एखाद्या ठिकाणी ठेवली तर ही छानच वातावरण तयार करणार आहे घरामध्ये. मग अशीच वस्तू मी बिग मार्टमधून घेऊन आणली होती. कमी किमतीची आहे पण घराला छान वाईब देतीये. आपण आपलं घर सुंदर केलं ना की घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून असा एक छान आनंद वाहत असतो. घर सजवताना मिळणारा आनंद काहीतरी वेगळाच असतो, बरोबर ना? हा वेल मी इथे लावलाय, आवडला का तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा बरं का. साऊथ इंडियन वाईब देणारी ही साडी आज मी घातलेली आहे आणि बरेच लोक मला आता विचारतील सुद्धा की ही साडी कुठून घेतली वगैरे, तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देऊन टाकेल. आणि ही जी साडी आहे ना, डेपेक्षा नाईटचे जे कार्यक्रम असतात ना त्यामध्ये खूप सुंदर दिसती बरं का. आणि ही साडी गोल्डन कलरमध्ये आहे, त्याचं जे काठ आहे ते व्हाईट आणि गोल्डन या कॉम्बिनेशनमध्ये आहे. तसंच त्याचं जे ब्लाऊज आहे ना ते सुद्धा व्हाईट आणि गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि त्याच्यावर छान अशी डिझाईन काढलेली आहे, म्हणजे दोऱ्याचीच डिझाईन आहे पण ती दिसायला खूप सुंदर दिसते. चार ते पाच वर्षापासून माझ्या घरामध्ये हे सगळे झाडं आहेत. मनी प्लांट तर इतका वाढलेला आहे ना, येणारे जाणारे प्रत्येक व्यक्ती विचारता, अगं तू त्यांना देते तरी काय की ते इतके वाढले. तर आज मी ते secret रिव्हील करणार आहे. तर माझ्या घरी आहे मोन्स्टेरा, मनी प्लांट, रोपो, एरिका पाम ट्री, कोरफड आणि ब्रह्मकमळ. आणि हे जे हँगिंग प्लांट आहे ते तर मी आत्ताच आणलंय, त्यामुळे याला कन्सिडर करू नका. पण बाकीचे जे झाडं आहेत ना ते माझ्या घरामध्ये चार ते पाच वर्षापासून आणि जसेच्या तशा कंडिशनमध्ये आहेत. तर चला मी तुमच्यासोबत माझं secret रिव्हील करते की मी त्यांना काय देते. जसं आपल्या बॉडीला न्यूट्रिशनची गरज असते ना, तसंच प्लांटच्या वाढीसाठी सुद्धा न्यूट्रिशनची गरज असते. तर हे न्यूट्रिशन मी त्यांना कसं प्रोव्हाइड करते, फ्रीमधलं आहे, तुम्हाला बाहेर जाऊन घेण्याची गरज नाही. घरच्या घरी आपण आपल्या प्लांटसाठी न्यूट्रिशनस फूड आपण तयार करू शकतो आणि ते कसं तर बघा. आता भूकसुद्धा खूप जोराची लागली आहे, मग म्हटलं चला डाळ राईस बनवूया. आणि इथे मी राईस घेतलेला आहे, त्याच्यातलं जे पहिलं पाणी आहे ना त्याच्यामध्ये थोडी घाण असते, मग मी ते पहिलं आणि दुसरं पाणी फेकून देणार आणि त्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या तांदळाच्या धुण्यातलं जे पाणी आहे ना ते मी न्यूट्रिशन फूड म्हणजेच खत म्हणून यूज करणार आहे. तर ते कसं आणि का ते मी तुम्हाला सांगते. तर तांदळाच्या पाण्यामध्ये असतात स्टार्च, अमिनो ॲसिड आणि काही प्रमाणामध्ये असतं नायट्रोजन, फॉस्फरस आणि हे जे घटक असतात ना ते आपल्या प्लांटच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि आपली जी माती असते म्हणजे कुंड्यांमध्ये टाकलेली त्याच्यामध्ये जे सूक्ष्मजीव असतात ना ते जे सूक्ष्मजीव असतात ते स्टार्चवर वाढत असतात आणि त्यामुळे काय होतं की मातीची गुणवत्ता सुधारते. आणि हे जे स्टार्च आहे ते कुठून मिळणार त्यांना, तर ते मिळतं तांदळाच्या पाण्यातून. तुम्ही पण तुमच्या घरातलं तांदळाचं पाणी असंच फेकून देत होतात ना आधी, पण आता त्याचा उपयोग करायला शिका, कारण मी सांगितलंय ना तुम्हाला, मी स्वतः ट्राय करते. प्रत्येक घरांमध्ये भात बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही घरांमध्ये ना पातेल्यामध्ये तांदूळ शिजवतात आणि जे एक्स्ट्रा पाणी आलेलं असतं ना ते फेकून देतात. ते फेकण्याऐवजी ते जर पाणी तुम्ही तुमच्या झाडांना टाकलं ना तर त्याचा खत म्हणून उपयोग होतो. एवढंच की त्या पाण्यामध्ये तेल आणि मीठ नसावं. तेल आणि मीठ आपल्या झाडांच्या रूटला आहे ना खराब करतात. इथे बघा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाणी बघा कलर व्हाईट कलर झालेला आहे आणि हेच पाणी या बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे. तर हीच बॉटल मी झाडांना पाणी देण्यासाठी वापरत असते. आणि इथे तुम्ही लक्षात ठेवा, ही जी बॉटल आहे ना तिला कुठेही साबण वगैरे लागलेला नसावा. हे जे तांदळाच्या धुण्यातलं पाणी आहे ना ह्या बॉटलमध्ये मी दोन तीन दिवस फर्मेंट करायला ठेवणार आहे. हो, तुम्हाला असंच करायचं आहे, दोन तीन दिवस ही बॉटल साईडला ठेवून द्यायचं आहे. जसं आपण इडली डोसा बनवतो आणि इडली डोसा बनवताना कसं त्याला फर्मेंट करावं लागतं, त्याचप्रमाणे आपल्याला या तांदळाच्या पाण्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. फर्मेंटेशन नंतर जे खत तयार होणार आहे ना ते झाडांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त ठरतं. आठवड्यातून फक्त दोनदाच तुम्हाला हे पाणी तुमच्या झाडांना द्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं की झाड किती मोठं आहे. छोट्या झाडांना कमी द्यावं लागतं, मोठं झाड असेल तर जास्त द्यायचं. आणि जास्त जर तुम्ही दिलं ना तर मातीला बुरशीसुद्धा लागू शकते. त्यामुळे तुमचं झाड जर छोटं असेल तर शंभर एम एल वगैरे द्यायचं आणि मोठं असेल तर दोनशे एम एल द्यायचं. झाडांसाठी घरगुती खत बनवण्याची टेक्निक तुम्हाला याआधी माहिती होती का? सांगा बरं का मला कमेंटमध्ये. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही टेक्निक्स माहिती असतील तर ते तुम्ही माझ्यासोबत शेअरसुद्धा करू शकता. माझी बॉटल अजूनही रिकामी आहे, मग मी दुसऱ्या धुण्यातलं पाणीसुद्धा आता या बॉटलमध्ये ॲड करणार आहे आणि दोन तीन दिवस त्याला फर्मेंट करायला ठेवणार आहे. आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं, जर तुम्हाला फर्मेंटेशनसाठी वेळ नसेल आणि तुम्हाला डायरेक्ट ताजं पाणी झाडांना टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त स्प्रे बॉटल घ्यायची, त्यामध्ये हे धुतलेलं पाणी, तांदळाचं धुतलेलं पाणी ॲड करायचं आणि स्प्रे बॉटलनी मग पानावर ते पाणी स्प्रे करायचं. त्यामुळे पानंसुद्धा चमकदार राहतात आणि त्यांना तिथून सुद्धा न्यूट्रिशन भेटत असतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ते जेव्हा आपल्याला समजतात अरे मग तेव्हा असं वाटतं एवढ्या दिवसापासून आपण का नाही केलं. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या पैशांची सुद्धा बचत करत असतात आणि आपल्या मनाला आनंदी सुद्धा ठेवत असतात.
बायांचा आनंद छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतो. जेव्हा आपण सकाळी उठतो, बाल्कनीमध्ये जातो आणि आपण इन्व्हेस्टमेंट केलेल्या, म्हणजे आपण जे छोटे छोटे झाडं लावलेले असतात त्याच्यामध्ये आपली काहीतरी इन्व्हेस्टमेंट असते. आपण डेली त्यांना पाणी घालतो, खत घालतो आणि त्याची ती पावती असते की जेव्हा ते आपल्याला हिरवीगार दिसतात, त्यांना फुलं बहरलेली असतात आणि ते बघून आहे ना मनाला खूप प्रसन्न वाटतं, बरोबर ना? नवीन दोन फुलमाळा बिगमार्टमधून आणल्या आणि मग ही जी फुलमाळ आहे ना मी हिला स्वच्छ धुवून वाळत टाकलं होतं, पण ही लावायची कुठं असाच प्रश्न आता मला पडलाय. मग मी विचारते रिदिशाच्या बाबांना, अहो मी हे कुठे लावू? तर ते सांगतात मला की इकडे लाव, तिकडे लाव, पण त्यांनी सांगितलेलं आपल्याला पटतंय कुठे? घर सजवताना प्रत्येक कानाकोपऱ्याचा विचार करावा लागतो. नवीन वस्तू आणली की दुसरी जुनी वस्तू ठेवायची कुठं हाही प्रश्न पडलेला असतो आणि जुनी वस्तू फेकून पण द्यायची नसते आणि ती दुसरीकडे कुठे ठेवायची पण नसते, तिला नव्याने पुन्हा घरामध्ये सजवायचं असतं. मग खूप विचार केल्यानंतर ही माळ मी रिदिशाने बनवलेल्या क्राफ्ट शेजारीच लावायचं ठरवलं आणि ती छान पण दिसते. बघूया, दोन तीन दिवस ठेवते, नाही आवडलं तर जागा चेंज करेल, तेव्हा मी तुम्हाला पुन्हा दाखवेल की मी हे कुठे ठेवलंय. रिदिशाने तर जागोजागी असे क्राफ्ट्स बनवून ठेवलेले आहेत, पिक्चर्स काढलेले आहेत आणि खूप सुंदर दिसतात ते भिंतीवरती. त्याचा एक सेपरेटच व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावा लागणार आहे. आणि आजची ही संध्याकाळ रंगांची जणू ढगांमध्ये उधळणच झाली आहे असंच वाटतंय. माझ्या अशाच नवीन व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.